नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बेसन भेंडी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी लोखंडी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये इथे मी चार चमचे बेसन टाकत आहे. बेसन आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरतीच भाजायचं आहे. असं सतत हलवत राहायचं म्हणजे बेसन पीठ आहे ते खाली लागणार नाही, करपणार नाही. तीन ते चार मिनिट बेसन चांगलं भाजून घेऊया म्हणजे भेंडी अगदी खमंग होते. चार मिनिट झालेले आहेत आणि इथं बेसन पीठ आहे हे छान भाजलेलं आहे. बेसन पीठ भाजताना मी सतत हलवत होते जेणेकरून बेसन पीठ खाली लागलेलं नाही. आता हे भाजलेलं बेसन पीठ आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण आता भेंडी करायला घेऊया. त्यासाठी आता मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल ओतत आहे. बेसन भेंडी बनवताना तेल भरपूर लागते. तर इथे मी तेल ओतलेलं आहे. तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पुढील मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. इथे बघू शकता मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकत आहे. जिरंही चांगलं फुललेलं आहे. यामध्ये आता इथे मी किसलेलं आलं घेतलेलं आहे. आलं अर्धा इंच आहे. इथे मी चार ते पाच लसूण आहे ते अशा पद्धतीने बारीक केलेले आहेत. तुम्ही याऐवजी ल आलं लसूण पेस्टही टाकू शकता. यानंतर इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. आता हे एक मिनिटभर परतून घेऊया. लसूणही चांगला लाल झालेला आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकते, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे मसाले आपण मिनिटभर परतून घेऊया. मसाले छान परतलेले आहेत. इथे मी पाव किलो भेंडी अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने चिरून घेऊ शकता. आता ही चिरलेली भेंडी आहे ती यामध्ये टाकते आणि भेंडी हलवून घ्यायची आहे. सर्व मसाले भेंडीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत.
भेंडी शक्यतो करताना लोखंडी तव्यात किंवा कढईत करावी, म्हणजे खूप tasty होते. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकलं की मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे भाजून घेतलेलं बेसन पीठ आहे ते ॲड करते. असं भाजून बेसन पीठ टाकलं म्हणजे एकदम खमंग अशी भेंडी तयार होते. आता हे बेसन पीठ आहे ते आपण या भेंडीला लावून घेऊया, कोट करून घेऊया. इथे बघू शकता भेंडीला बेसन पीठ छान व्यवस्थित कोट झालेला आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून भेंडी शिजवून घ्यायची आहे. तर कमी गॅसवरतीच मी भेंडी शिजवून घेणार आहे. आता याच्यावरती झाकण ठेवते. पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. तर दर दोन मिनिटाला मी ही भेंडी अशा पद्धतीने हलवून झाकून ठेवत होती. आता आपल्याला भेंडी शिजली आहे का ती चेक करायची आहे. तर इथे बघू शकता भेंडी चांगली शिजलेली आहे. आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता मिक्स करून घेऊया. इथे आपली मस्त भेंडी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे बघू शकता बेसन भेंडी अगदी छान तयार झालेली आहे. मस्त मसालेदार बेसन भेंडी तयार झालेली आहे. अगदी खमंग खुसखुशीत तयार होते. ही बेसन भेंडी आपण चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.